नमस्कार, हिंदवी समाचारच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे आणि त्याचबरोबर आज विजयी दसरा देखील आहे. आणि या मुहूर्तावर आज या ठिकाणी बार्शी तहसील कार्यालयासमोर काही शेतकरी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि त्याचं कारण आहे की गेल्या पंधरा दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवरती जे आसमानी संकट आलं, जी मोठी नैसर्गिक आपत्ती आली, अतिवृष्टी झाली आणि महापूर आले, त्यामुळं हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, शेतातील जमीन मातीसह वाहून गेली आणि अनेकांचे संसार उघड्या उघड्यावरती आले. आणि या शेतकऱ्यांना पुरेशी मदत मिळत नसल्यामुळं त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं पुरेशी मदत मिळावी या मागणीसाठी काही शेतकरी या ठिकाणी बार्शी तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
ज्यांनी अहिंसेचा मार्ग धरला आणि सबंध जगाला शांततेचा संदेश दिला असे राष्ट्रपिता महात्मा गांधी, आज त्यांची जयंती आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी आपण बार्शी तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणाला बसला आहात. काय सांगाल आपण?
तर प्रथमतः मी सर्वांना आजच्या दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देईन. आज आमचं उपोषण, लाक्षणिक उपोषण करण्याचा उद्देशच हा आहे की गेला पाच महिने झाला हा पाऊस पडतोय, त्यातच ह्या जो सप्टेंबर महिन्या दोन हजार पंचवीसमध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीनं शेतकरी हा पूर्ण हवालदिल झालेला आहे. शेतमजुरांना काम नाही आहे, लोकांची जनावरं, शेळ्या, मेंढ्या ह्या वाहून गेलेल्या आहेत. परंतु आज आठ दिवस झालं नुसते पंचनामे आणि त्यांना सांगणं, तर सरसगट देण्याऐवजी पंचनामे करत बसणे हा उद्देश नाही. तर तात्काळ त्या लोकांना ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, ज्याचं अन्नधान्य वाहून गेलेलं आहे, ज्याच्या घरात पाणी शिरलेलं आहे, त्यांना मदत पोचणं, तात्काळ मदत पोचणं हे गरजेचं असताना अद्याप पावेतो कुठलीही गोष्ट झालेली नाहीये. आणि शेतकऱ्यांना विशेषतः म्हणजे शेतकऱ्यांची इतकी दयनीय अवस्था आहे. आज तुम्ही पाहताय एक हेक्टरची जर पेरणी करायची म्हणून शासन साडेआठ हजार रुपये देतं. एक हेक्टरची पेरणी करायला किती खर्च लागतो? सोयाबीनच्या दोन गोण्या लागतात, एका एकरला एक गोणी गेली, साडेतीन ते चार हजार रुपये त्या सोयाबीनच्या गोणीचा भाव आहे. पेरायला गेलं तर एका एकराला दोन हजार रुपये, अडीचशे पाच हजार रुपये एक हेक्टरचे होतात. तर तुमची मदत मिळणारी आहे ती तुटपुंजी आहे. ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांना, जसं की सांगली कोल्हापूरला ज्या पद्धतीनं तुम्ही मदत जाहीर केली होती त्या पद्धतीने ही मदत आणि ती सरसकट मदत त्यांना देणं गरजेचं आहे आणि तेही तात्काळ देण्याची गरजेचं आहे. पण आज तसं प्रशासनाकडनं दिसत नाही आहे. याद्या करणं, कागदं करणं, not camp photo, अमुक तमुक. अहो तुम्हाला जी पी एसवरती, जी पी आर एसवरती सर्व दिसतंय, कुठं पाऊस झालाय, कुठं नुकसान झालंय. त्यातनं तुम्ही आदेश देऊ शकत नाहीत का किंवा तात्काळ त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्यांना जी काही मदत तुम्हाला करायची आहे ती त्यांनी देणं गरजेचं आहे. परंतु तसं काही करताना दिसत नाही. म्हणून आज आम्ही प्रशासनाला जाग आणण्यासाठी म्हणून आमचं एक गाऱ्हाणं त्यांच्यापर्यंत मांडण्यापाशी प्रशासन तहसीलनी गाऱ्हाणं हे त्यांच्या सरकारपुढं आमच्या मांडावं यासाठी आपल्या माध्यमातून आम्ही आज इथं लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहे. तर त्याचे गांभीर्यानं दखल घ्यावी एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो.
अ, काय सांगाल आपण एक शेतकरी म्हणून आपल्या भावना कशा शब्दामध्ये आपण व्यक्त कराल?
सर सरसकट शेतकऱ्यांना मदत मिळावी भरपूर.
बर, काही शेतकऱ्यांची कर्जमाफीची देखील मागणी आहे, अ, तुमची काय मागणी आहे?
कर्ज कर्जमाफी तर निश्चितच व्हायला पाहिजे.
या ठिकाणी एक शेतकरी म्हणून अ, बार्शी वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल झालटे साहेब आहेत. अ, सर, आपण बघतोय अ, अ- महाराष्ट्रामध्ये अतिशय विदारक परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्यांचे संसार उघड्यावरती पडलेले आहेत. बार्शी तालुक्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि दोन शेतकरी पुराच्या पाण्यामध्ये वाहून मयत झाले. आणि त्या ठिकाणी आपण बघतोय अ, मंत्री महोदय असतील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये येऊन पाहणी दौरे करत आहेत. आणि कालच बार्शी तालुक्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जे ग्रामस्थ होते ज्यांच्या घरामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे अशा लोकांना तात्काळ दहा हजाराची मदत झालेली आहे. त्याचबरोबर अ, जी अ, बाकीची नुकसानग्रस्त मदत आहे ती देखील शासन अ, या ठिकाणी जमा करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि आपण आज लाक्षणिक उपोषणासाठी बसलेला आहात. एक शेतकऱ्यांची व्यथा म्हणून आपण आपल्या भावना कशा शब्दामध्ये व्यक्त कराल, काय सांगाल आपण?
साहेब, असं आहे बरं का, क्रियाविना वाचाळता व्यर्थ आहे. तर सगळ्या चर्चा चर्चासत्रच चालू आहे. महात्मा गांधी, आदरणीय महात्मा गांधींची आज जयंती आहे. अहिंसा आणि सत्याच्या मार्गानं अनेक लोक लढत असतात. आम्ही त्याच मार्गानं लढणारे सर्व शेतकरी आहोत. महत्वाचा मुद्दा असा आहे की आज डोळ्यातलं पाणी आटल्यानंतर जर तुम्ही मदत देणार असाल तर त्या मदतीचा काहीच उपयोग होणार नाही. स्टिचिंग टाइम सेव्ह नाईन असं म्हणतात, म्हणजे वेळी शिवलेला धागा तागा फाटण्यापासून वाचतो. आज फक्त चर्चा आणि महाचर्चा चालू आहेत.
आम्ही तात्काळ पुरेशी मदत मिळावी हा आमचा आटासानं हेतू आहे. एवढीच माझी विनंती आहे की क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे. पटकन जे काय असेल ते निर्णय घ्यावा आणि शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी.
अ, नक्कीच आपण या ठिकाणी बघतोय शेतकऱ्यांच्या अ, भावना आहेत की वेळ गेल्यानंतर मदत करून काही उपयोग नाही. शेतकऱ्यांना आत्ता तात्काळ आणि तेही पुरेशा मदतीची गरज आहे आणि त्याच मागण्या घेऊन या ठिकाणी बार्शी तालुक्यातील अ, काही शेतकरी बार्शी तहसील कार्यालयासमोर अ, लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले आहेत. बघूया आपण सरकारला अ, या ठिकाणी कशा पद्धतीनं घाम फुटतोय आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी शेतक सरकारचे हात कशा पद्धतीने पुढे येत आहेत याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे.